नमस्कार मंडळी, मी आता आहे सावळ्याची जणू तू सावली या मालिकेच्या सेटवर आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सारंग आणि अस्मीचं लग्न ठरलं आहे. सध्या आपण सगळे फंक्शन्स बघतोय, पण नेमकं काय तुम तुम्हाला जे हवं आहे ते मालिकेत घडणार का हे आता येत्या भागातच कळेल. पण नेहमीच तुम्ही जिच्या साड्यांचं, जिच्या लुकचं कौतुक करत असता अशा तिलोत्तमा मॅम म्हणजेच अ, सुलेखाताई माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कशा आहात?
Thank you so much. आणि तुम्हा सगळ्यांचं, अम, तुझं एस्पेशली राजश्री मराठीचं आमच्या सेटवरती खूप खूप स्वागत आहे.
आणि मी जसं म्हणाले ना की तुमच्या लुकचं आणि तुमच्या साड्यांचं नेहमीच सोशल मीडियावर एकदम बोलबाला असतो आणि कमेंट्समध्ये मला तेच मिळतंय, कॅरेक्टर कसंही असो, निगेटिव्ह असो, पण आम्हाला साड्या मात्र आवडत आहेत. तर तुम्हाला पण स्पे पर्सनली येत असतील ना डी एम्स किंवा चाहत्यांचे कमेंट्स?
हो. हो हो एक म्हणजे साडी माझा वीक पॉइंट आहे आणि अ, ब- यांचे जे स्पॉन्सर्स आहेत अ, त्यांनीसुद्धा अ, खूप छान साड्या प्रोव्हाइड केल्यात आणि माझी म्हणजे लो तिलोत्तमा मेहेंदळेची एकही साडी कधीही रिपीट होत नाही. अ, मला असं वाटतं की चांगली वाईट साडी नसते, साडी ही साडी असते आणि सा हां साडी एलिगंटच असते आणि त्याच्याबरोबर जर का आपण आपला ॲटिट्यूड कॅरी केला ना तर कुठलीही साडी छानच दिसते.
कॅरी कसं करतो त्यावर.
सो लुक छान आहे तिलोत्तमाचा, कॅरेक्टर खूप सुंदर आहे. अ, सुरुवातीला ते खूप स्ट्रिक्ट आणि म्हणजे मला जेव्हा नरेशन दिलं होतं तेव्हा ते खूप असं नेगेटिव्ह शेड, ग्रे शेड आणि खूप स्ट्रिक्ट वाटलं होतं. पण जस जशा जशा अ, म्हणजे कॅरेक्टरमध्ये मी अ, जात गेले आणि जसे सीन्स मला येत गेले, ते सीन्स करत गेले, तेव्हा कुठेतरी एका ह्युमन लेवलला ती हळवीसुद्धा आहे. अ, तिच्या कुटुंबा अ, तिचं कुटुंब तिच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, मुलगा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे ते जे दाखवलं ना की तिला सगळ्या गोष्टी सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर लागतात, त्यात पण कुठेतरी एक ह्युमन एलिमेंट आहे. गोड आहे ती. <laughs>
पण अ, बघा ना, म्हणजे कसं असतं, आई ही आई असते प्रत्येक मालिकांमध्ये किंवा रिअल लाईफमध्ये, पण ह्या अ, व्यतिरिक्त जी तुम्ही मालिका करत होतात त्यात आई वेगळी होती, खूप साधी होती आणि ह्यात जी तिलोत्तमा आहे ती खूप तिला फॅशन आवडते, तिला ड्रेसअप व्हायला आवडतं. तर हे कॅरेक्टर स्विच किंवा अभिनेता किंवा ॲक्ट अभिनेत्री म्हणून आपण जेव्हा असं कॅरेक्टर स्वीकारतो आपल्यासाठी चॅलेंज असतं. पण स्क्रीनवर आता तुम्हाला तो राग दाखवायला लागतो आहे सावलीबद्दल, एक कसं एक बॅक ऑफ the camera एक काय मनात सुरू असतं किंवा काय प्रिपरेशन प्रत्येक अ, भूमिकेसाठी करत असतं?
मी नेहमी म्हणते की अ, मला विलनिश कॅरेक्टर्स, वॅम्पिश कॅरेक्टर्स करायला नेहमीच आवडतात, कारण त्याच्यात खूप शेड्स असतात. एक पॉझिटिव्ह तुम्ही केलं तर त्याच्यात तेवढ्या कदाचित शेड्स करायला मिळत नाहीत. मजा येते, डेफिनेटली मजा येते, अ, कारण सिम्पथी तुम्हाला मिळत असते, त्याच्यामुळे ऑडियन्सची सिम्पथी मिळाल्यानंतर ते कॅरेक्टर खूप बूम होतं. इथे खूप कष्ट करायला लागतात, पण मला कष्ट करायची सवयच आणि मला आवडतं कष्ट करायला. तेव्हा अ, म्हणजे अ, जेव्हा एक विलन विलनिश रोल्स करतो किंवा तसे सीन्स करतो त्यावेळेला ऑडियन्सना सुद्धा माहीत असतं की जर का त्या व्यक्तीचा आपल्याला राग आला तर ती ॲक्ट्रेस म्हणून किंवा ती ॲक्टर म्हणून चांगली आहे. ओके, सो मला मला ते नेहमी एक चॅलेंज वाटतं की मी विलनिश रोल्स करून लोकांच्या मनात घर करणार आहे. सो तेवढे कष्टसुद्धा मी घेते आणि मला आवडतं. मला मला एका ठिकाणी मी एका चॅनलवरती सपोज सॉफ्ट रोल करतीये सॉफ्ट रोल करतीये किंवा पॉझिटिव्ह रोल करते, एका ठिकाणी मी निगेटिव्ह करतीये, एका ठिकाणी आत्ता माझं नाटक जे चालू होतं खरं खरं सांग, त्याच्यामध्ये मी एक अशी अल्लड बाई, पण अल्लड, त्या जरा थोड्या पावलिकाम असतात ना, पण मला असं वाटतं की माझी मा म्हणजे माझा जो स्कोप आहे, जी रेंज आहे ती मला दाखवता येते लोकांना की एकच बाई, एकाच वयाची बाई तीन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी किंवा चार, दिल के करीब सुद्धा माझा आहे, तिकडे तिकडे मी माझी मी आहे. सो म्हणून कदाचित लोकांना sulekha talwalkar ही बघायला मिळते. ती एरवीच्या आयुष्यात कशी दि कशी दिसते, कशी वावरते, कशी बोलते, कशी व्यक्त होते, ते लोकांना आवडतं कुठेतरी. आणि मला असं वाटतं की जिकडे जिकडे मला सुलेखा दाखवावीशी वाटते तिकडे तिकडे मी दाखवते. कारण मला असं वाटतं की जर का आपण माणूस म्हणून समृद्ध असू ना, तर आपण ते कुठल्याही भूमिकेत घालू शकतो आणि ती भूमिका समृद्ध करू शकतो.
खरं. आणि अ, प्रेक्षकही आपल्याला आपण मुळात कसे आहोत ते सगळ्यांना माहिती आहे, म्हणून आपल्याला लगेच एक्सेप्ट करतात की हे फक्त ॲक्टिंग आहे. तर अ, मालिकेमध्ये तुम्ही राग करता सावलीचा, पण मुळात ऑफ कॅमेरा तुमच्यात किती घट्ट मैत्री म्हणा किंवा ते काय बॉन्ड तुम्ही शेअर करता अ, एकदा सेटवर आल्यावर?
नाही, मला प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक सेटवरती असं वाटतं की आपण जिथे आपण आपल्या फॅमिलीपेक्षाही जास्ती वेळ इथे घालवतो तेव्हा सगळ्यांच्या बरोबर मिळून मिसळून वागणं किंवा सगळ्यांना आपलंसं करून घेणं हे आपलं कर्तव्य असतं, एस्पेशली आमच्यासारख्या सिनियर ॲक्टर्सचं. तिथे ते ॲटिट्यूड द्या आणि मग तुमचा रुबाब झाडा, मला ते अजिबात आवडत नाही. जिथे छान बॉन्ड होतो ना आणि जिथे प्रेम असतं ते व्हायब्रेशन असतं फायनली, आणि ते आपल्या कामामध्ये उतरतं, मग ते टी आर पीमध्ये दिसतं. सो मला असं वाटतं की जरी प्राप्ती हिरोईन असेल आणि मी विलन असेल किंवा जे काही स्ट्रिक्ट कॅरेक्टर असेल, तरीसुद्धा माझ्यामध्ये आणि त्या कॅरेक्टरमध्ये म्हणजे त्या व्यक्तीमध्ये जर का केमिस्ट्री चांगली असेल तर ती आम्ही सीनमध्ये उतरवू शकतो, तर ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसू शकते. सो not only म्हणजे कुठल्याही पॉझिटिव्ह कॅरेक्टर्सबद्दल मी म्हणते, बट सगळ्या कॅरेक्टर्सबरोबर खूप छान जम जमतं माझं, खूप छान जमवून घेते. कधी कधी असंही होतं की अरे मला माझं नाही जमत आहे या व्यक्तीबरोबर, पण तेही तोही माझ्या कामाचा भाग आहे की व्यक्ती म्हणून प्रत्येकाबरोबर मला जमवूनच घ्यायचं आहे, म्हणजे ती भट्टी छान जमते आणि एकदा भट्टी छान जमली ना की त्या टी आर पीवर दिसतंच.
आणि स्क्रीनवरही ते आम्ही बघायला खूप एन्जॉय करतो. आणि
आम्ही मजा करतो, सगळ्या जणी मिळून मजा करतो. जेंट्स ॲक्टर्स आहेत ते सुद्धा खूप चांगले आहेत.
सो एकत्र येऊन आम्ही पंधरा पंधरा वीस वीस तास काम करत असतो, डे नाईट डे नाईट करत असतो. आम्ही मजा पण तेवढीच करतो, कामावरती बोलतो सुद्धा, कॅरेक्टरवर, स्क्रीन प्लेवर, आणि त्यातूनच मला असं वाटतं की त्याचा ना स्कोप वाढतो आणि आपण we instead of hundred percent we tend to give our two hundred percent.
खरं आहे. आणि ती एनर्जी पास ऑन होत असते एकमेकांची एकमेकांना. आता जसं की आपण लग्नाचे सीन्स करतोय, इतक्या उन्हात करतोय, एवढा ग्रँड माहोल आहे, या लग्न सोहळ्याची आम्हाला काय स्निक पिक द्यायला आवडेल? कारण का प्रेक्षक मेहेंदळे म्हटलं की एक ग्रँड, असं सगळ्यांना माहीत होतं की ग्रँड होणार वेडिंग, पण काय स्निक पिक द्यायला आवडेल प्रेक्षकांना? कारण का ट्विस्ट बरंच आहे, ड्रामा बराच आहे, आम्हाला कळलं, पण ते येत्या भागात कळेल. पण तुम्ही काय सांगायला आवडेल?
मी एक गोष्ट फक्त तुम्हाला सांगू शकेन, सगळं काही नाही सांगणार, की एक लग्न, एका सिरियलमध्ये लग्न होतंय हिरो हिरोईनचं, त्याच्यात काय गंमत नसते, पण त्यात काहीतरी घडणार, हां काहीतरी घडणार असतं किंवा काहीतरी ट्विस्ट असणार असतो किंवा काहीतरी निगेटिव्ह घडणार असतं, त्यावेळेला खूप मजा येते एक प्रेक्षक म्हणून मला बघायला. सो असा ट्विस्ट आहे डेफिनेटली. आणि आणखीन एक छोटंसं रिव्हेलेशन असं आहे की जर का तिलोत्तमा तिथे असती उपस्थित तर काही ट्विस्टच घडला नसता.
जे मस्त एक आपल्याला स्निक पिक मिळालं आहे छोटंसं. पण ही मालिका आहे ना, मला असं वाटतं की ह्या ड्रामा, फॅमिली ड्रामा तर आलंच, पण बॉडी पॉझिटिव्हिटीचा पण एक मेसेज देते की सावळा रंग किती सुंदर असतो हेही आपल्याला दाखवून देते. तर एक अभिनेत्री म्हणून आज प्रेक्षकांना तुम्हाला जर आव्हान करायचं झालं, कारण का आपण बऱ्याचदा बघतो ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं, त्यावर तुमचा काय से आहे?
मला ना I don't believe in all these things. Trolling तर अजिबातच नाही. मला असं वाटतं की एक तुम्हाला फ्ली फ्री प्लॅटफॉर्म मिळालेला आहे म्हणून काही तुम्ही लिहू शकता, तुमच्यावरती काही कारवाई होऊ शकत नाही म्हणून तुम्ही कोणालाही काही बोलू शकता. ट्रोलिंग नाही, हिंमत असेल तर समोर येऊन बोला की आम्ही आहोत की. तू बरं, आमचं आयुष्य तर इतकं ओपन असतं, आम्ही कुठे किती वाजता असतो तुम्हाला सगळ्यांना माहीत असतं. हे जे सोशल मीडियामुळे जे ट्रोलिंगला खूपच वाव मिळालेला आहे, I don't believe in all that. आणि तू म्हणतेस तसं रेसिझम किंवा सावळा रंग किंवा सौंदर्य हे आपल्या हातात नसतं गं. आपण माणूस म्हणून कसे आहोत, कसे वागू शकतो, किती चांगले किंवा वाईट ते आपल्या हातामध्ये असतं. आपले संस्कार आपण किती छान ॲब्सॉर्ब करू शकतो, काय फिल्टर करू शकतो, काय चांगलं घ्यायचं, काय वाईट खालती फेकून द्यायचं ते आपल्या हातात असतं. काळा रंग, गोळा रंग, गोरा रंग हे देवाची देण आहे गं. आणि मला त्याहूनही असं वाटतंय की गोऱ्या रंगापेक्षाही काळा रंग जास्ती सुंदर आहे. नाहीतर मग मला सांग की तू नंदिता दास म्हण किंवा स्मिता पाटील म्हण, या सगळ्या अभिनेत्री आपल्याकडे, नोमी कॅम्बल म्हण, इंटरनॅशनली ऑल्सो, हां, या अशा नट्या झाल्याच नसत्या. आणि it is not only because त्या काळा काळ्या आहेत तरी त्या सुंदर आहेत, they are talented. Talent बघत नाही का काळं गोरं.
जशी सावली आपली टॅलेंटेड आहे, तिच्या गळ्यात गाणं आहे.
हां, अरे कमाल. आणि ती पोरगी सुद्धा ना प्राप्ती खूप टॅलेंटेड आहे, खूप टॅलेंटेड मुलगी आहे आणि ते तिच्या कामामध्ये दिसतं.
आणि मला असं खरंच खूप कौतुक आहे झी मराठीचं सुद्धा की अशा धाटणीच्या मालिका आणतायत ज्यांनी प्रेक्षकांचं एक I opener ठरेल. So thank you so much Sulekha ताई, नेहमी तुमच्याशी बोलताना गप गप्पा मारायला मजा येते आणि आता हे अपकमिंग एपिसोड्स बघायला मजा नाही, कारण तुमचा त्यात मोठा हात असणार आहे. Thank you so much आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you so much.